कॉम्रेड गोविंदराव पानसरे यांची 2015 साली हत्या झाली होती. या प्रकरणी डॉक्टर वीरेंद्रसिंह तावडे, अमोल काळे, शरद कळसकर यांच्यासह 12 संशयितांना पोलिसांनी अटक केली होती. त्यांच्या जामिनासाठी हिंदू विधिज्ञ परिषदेकडून प्रयत्न सुरू होते. अखेर 9.5 वर्षांनंतर डॉक्टर वीरेंद्रसिंह तावडे, अमोल काळे आणि शरद कळसकर यांना मुंबई उच्च न्यायालयाच्या Kolhapur सर्किट बेंचचे न्यायमूर्ती शिवकुमार डिगे यांनी जामीन मंजूर केला. डाव्या चळवळीचे अर्ध्वयू कॉम्रेड गोविंदराव पानसरे यांची 16 फेब्रुवारी 2015ला शास्त्रीनगर परिसरात गोळ्या झाडून हत्या झाली होती. या प्रकरणी पोलिसांनी सचिन अंदुरे, भरत कुरणे, विनय पवार, सारंग अकोळकर, डॉक्टर वीरेंद्र तावडे, अमोल काळे, शरद कळसकर यांच्यासह 12 जणांना अटक केली होती. यातील काहींना जामीन मिळाला तर डॉक्टर वीरेंद्रसिंह तावडे यांना 2018मध्ये सत्र न्यायालयानं जामीन मंजूर केला होता. मात्र 2024ला पुन्हा सत्र न्यायालयानं जामीन रद्द करत त्यांना परत कारागृहात पाठवलं होतं. या प्रकरणी हिंदू विधिज्ञ परिषदेचे ॲडव्होकेट वीरेंद्र इचलकरंजीकर, ॲडव्होकेट समीर पटवर्धन यांनी जामिनासाठी न्यायालयापुढे आपलं म्हणणं सादर केलं.
आज जो निकाल झाला, आज न्यायमूर्तींनी सांगितलं की तपशीलवार जो आदेश आहे तो मी नंतर वेबसाईटवरती अपलोड करतो, पण तत्वतः ह्या तिघांचे पण जामीन मी मंजूर करत आहे. एक, त्यामुळे आदेश यायला कदाचित 1-2 दिवस जातील, कारण न्यायमूर्ती पण व्यस्त आहेत, ही वस्तुस्थिती आहे. दुसरी गोष्ट, मागण्या 3 होत्या. एक, या केसमधले आरोपी अमोल काळे आणि शरद कळसकर या दोघांच्याही अटका साधारण 2018-19 मधल्या, म्हणजे 7 वर्ष झाली तरी केस संपलेली नाही आणि जामीन मिळत. तर सत्र न्यायालयाने जामीन फेटाळल्यानंतर यावर्षी आम्ही ते उच्च न्यायालयात ते दाखल केलेले.
आज मुंबई उच्च न्यायालयाच्या Kolhapur सर्किट बेंचमध्ये यावर सुनावणी झाली. त्यानंतर न्यायमूर्ती शिवकुमार डिगे यांनी तिघांचा जामीन मंजूर केल्याचं सांगितलं. दरम्यान गेल्या 9.5 वर्षांपासून सुरू असलेल्या खटल्यात संशयितांना न्यायही नाही आणि जामीनही मिळत नव्हता. मात्र 9.5 वर्षांनंतर निदान न्यायालयाकडून जामीन मिळाल्याची भावना सनातन संस्थेचे प्रवक्ते अभय वर्तक यांनी व्यक्त केली.